आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत. भाजी निवडल्यानंतर देठ गोळा करायचे, टरफलं एकत्र करायची, उरलेले अन्न गोळा करून प्लास्टिक पिशवीत भरायची. बॅग थेट रस्त्याकडेला फेकून द्यायची किंवा कचरा गोळा करण्यासाठी आलेल्या घंटागाडीत टाकायची. प्रत्येक घरात कचऱ्याने भरलेली अशी एक प्लास्टिक बॅग दररोज तयार होते. शहर परिसरात हजारो टन प्लास्टिक कचरा अशा पद्धतीने निर्माण होतो. मग हाच कचरा दिवसभर भटकून पोट भरणाऱ्या गायी, म्हशी, शेळ्या, मेंढ्या, कावळे, नागरी वस्तीतील अन्य पक्ष्यांच्या प्रजाती, कुत्री, मांजरे यांच्या पोटात जातो. एके दिवशी हाच कचरा या प्राण्यांचा शेवट करतो. ग्रामीण भाग असो की शहरी भाग, अन्न शोधण्यासाठी गायी, म्हशी, अन्य पाळीव प्राणी रस्त्याने दिवसभर हिंडतात. रस्त्याच्या बाजूला वर्षानुवर्ष कचरा साठलेला असतो. हा कचरा वेळेवर हटविला जात नाही. या कचऱ्यात प्लास्टिकचे प्रमाण प्रचंड असते. जेव्हा या कचऱ्यात भाजी किंवा अन्न प्लास्टिक पिशवीत घालून फेकले जाते तेव्हा ते खाण्यासाठी हे प्राणी तिथे येतात आणि प्लास्टिक बॅगसह हे अन्न पदार्थ खातात. दिवसभर खाल्लेला कचरा हळूहळू पोटात जमा होतो. हा कचरा पचत नाही, यामुळे पोटातील अवयव हळूहळू भरत येतात. हळूहळू गायीची तब्येत खालावू लागते आणि एके दिवशी ही गाय मरण पावते. बागलाण प्रांताधिकारी कल्पना ठुबे यांचे आवाहन. आजपर्यंत कित्येक गायी व म्हशींच्या पोटात अनेक किलोने प्लास्टिक सापडले आहे. तरी नागरिकांनी उरलेले अन्न प्लास्टिकच्या पिशवीत टाकून कचरा पेटीत अथवा रस्त्यावर टाकू नये. त्याऐवजी उरलेले अन्न कागदात बांधून टाकल्यास किंवा योग्य पद्धतीने प्राण्यांना खाऊ घातल्यास निदान प्लास्टिक इतकी होणारी हानी टळेल.